शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. केळीला दर अतिशय चांगले आहेत. आजची तारीख आहे 25 जून आणि आजची निलामीची पावती मी तुम्हाला साईडमध्ये तुम्हाला दिसत असेल, 2300-2400 रुपये बऱ्हाणपूरचा कालचा बाजारभाव आहे. ज्यांचं बॉक्स कटिंग चालू आहे त्यांना 26 रुपयापासून 28 रुपयापर्यंत दर मिळतोय आणि जो बी ग्रेडचा माल आहे तो साधारण 16 ते 17 रुपयापर्यंत चालू आहे. म्हणजे अतिशय चांगले दर आपल्याला केळीमध्ये यावर्षी बघायला मिळतील. त्याला अनेक कारणं आहेत. वादळामध्ये मागच्या महिन्याभरात खूप लोकांचं नुकसान झालं, हजारो लाखो केळीचे झाडं जमीनदोस्त झाले आणि येणारं उत्पन्न जे समोर तोंडासमोरचं उत्पन्न होतं, जो घास होता तो गेला. आता ज्या लोकांकडे केळी हार्वेस्टिंगला आहे, पुढच्या 15 दिवसात, 1 महिन्यात, 1.5 महिन्यात, 2 महिन्यात, अशा शेतकरी बांधवांना ढगाळ हवामान, काही ठिकाणी थोडा जास्त पाऊस, काही ठिकाणी जास्त आर्द्रता, याच्यामुळे पिटिंगची समस्या, टिकली रोगाची समस्या किंवा रस शोषणाऱ्या किडीची समस्या, घडावर काळे डाग पडणे, रस शोषणाऱ्या कीटकांनी त्याला खरडून काढणे अशी समस्या दिसू शकते. याचं नियंत्रण करण्यासाठी तसंच घडाची साईज, चकाकी, शायनिंग आणि लांबी, एक्स्पोर्ट क्वालिटीचा घड बनवण्यासाठी दोन महत्त्वाच्या फवारण्या तुम्हाला सांगतो. थोड्या क्षेत्रावर जरूर हा उपाययोजना तुम्ही करून बघा, ही उपाययोजना तुम्ही नक्की करा. पहिली फवारणी सुपर कॉन्फिडॉर 8 ते 10 मिली प्रतिपंप, लंबू 25 ते 30 मिली प्रतिपंप, कॅलनेट लिक्विड ज्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्साईड आहे 50 मिली प्रतिपंप, नेटिव्ह 10 ग्राम प्रतिपंप आणि स्टिकर अशी पहिली फवारणी घ्यायची. साधारणतः 15 ते 20 दिवसानंतर दुसरी फवारणी ज्याच्यामध्ये साईज गेन 30 मिली प्रतिपंप, गरज असेल तर परत कीटकनाशक सुपर कॉन्फिडॉर किंवा उलाला 8 ml किंवा 8 ग्राम, बुरशीनाशकामध्ये नेटिव्होचा वापर तुम्ही परत करू शकता किंवा ॲमिस्टार टॉप 15 मिली आणि स्टिकर अशी दुसरी फवारणी 15 ते 20 दिवसाच्या अंतराने करावी. या दोन फवारण्या जर आपण केल्या तर आपल्याला वाधा अतिशय चांगला मिळेल, सिलेंडर टाईप घड आपल्याला त्या ठिकाणी मिळेल, फळावर शायनिंग, कलर, चकाकी, लांबी अतिशय सुंदर बघायला मिळेल. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा, आवडल्यास याला शेअर करा. धन्यवाद.